नमस्कार. शिक्षण क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्यांसाठी एक खूप मोठी संधी चालून आली आहे आणि ती सुद्धा रयत शिक्षण संस्थेसारख्या प्रतिष्ठित संस्थेमध्ये. हो, पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांनी 1919मध्ये स्थापन केलेल्या ह्या संस्थेत 2026साठी Chief Auditor आणि Junior Clerk ऑडिट या पदांसाठी भरती निघाली आहे. चला तर मग याबद्दल सगळी माहिती सोप्या भाषेत समजून घेऊया. बरं, आपण हे सगळं कसं समजून घेणार आहोत ते पटकन बघूया. सगळ्यात आधी आपण संस्थेबद्दल थोडा जाणून घेऊ. त्यानंतर Chief Auditor आणि ज्युनियर क्लर्क या दोन्ही पदांसाठी काय पात्रता हवी आहे ते पाहू आणि मग अर्ज करण्याच्या अटी आणि त्याची नेमकी प्रोसेस काय आहे हे सुद्धा समजून घेऊ. आता बघा, कुठल्याही नोकरीसाठी अर्ज करण्याआधी ती संस्था किती मोठी आहे, तिचा वारसा काय आहे हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं असतं. चला, रयत शिक्षण संस्थेची भव्यता एकदा पाहूया. रयत शिक्षण संस्था म्हणजे काही छोटी मोठी गोष्ट नाही. ही आशियातील एक अग्रगण्य शिक्षण संस्था आहे. याचा पसारा किती मोठा आहे याचा अंदाज या आकड्यांवरून येईल. महाराष्ट्रातल्या 15 जिल्ह्यांमध्ये आणि कर्नाटकात मिळून तब्बल 700पेक्षा जास्त शाखा आहेत. इथे 12,000पेक्षा जास्त कर्मचारी काम करतात आणि जवळपास 5 लाखांहून अधिक विद्यार्थी शिक्षण घेतात. म्हणजे विचार करा, इथे नोकरी मिळणं ही किती मोठी गोष्ट आहे. चला, आता आपण पहिल्या पदाकडे वळूया. हे पद आहे चीफ ऑडिटरचं, जे एक सिनियर लेवलचं पद आहे. Chief Auditor या पदासाठी फक्त एक जागा आहे आणि ही पोस्टिंग संस्थेच्या सातारा येथील मुख्य कार्यालयात असेल. साहजिकच एकच जागा असल्यामुळे या पदाची जबाबदारीही तितकीच मोठी असणार आहे. मग या पदासाठी पात्रता काय हवी? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उमेदवार चार्टर्ड अकाउंटंट म्हणजेच CA असणं अनिवार्य आहे. त्यासोबतच कमीत कमी 5 वर्षांचा अनुभव आवश्यक आहे आणि जर हा अनुभव शाळा किंवा कॉलेजच्या ऑडिटिंगचा असेल तर अशा उमेदवारांना खास प्राधान्य दिलं जाईल. अर्थातच GST, income tax आणि संस्थेच्या अंतर्गत ऑडिटचं सखोल ज्ञान असणं तर अपेक्षितच आहे. आता आपण दुसऱ्या पदाबद्दल बोलूया. हे पद आहे Junior Clerk ऑडिट आणि इथे एकापेक्षा जास्त जागा आहेत. संस्थेच्या ऑडिट विभागात ज्युनियर क्लर्क पदासाठी एकूण 11 जागा भरल्या जाणार आहेत. त्यामुळे इथे बऱ्याच पात्र उमेदवारांना संधी मिळू शकते. ही खरंच एक चांगली संधी आहे. या पदासाठी काय काय हवंय ते नीट समजून घेऊ. शिक्षण MCom पूर्ण असायला हवं. सोबत MSCIT certificate लागेल. टायपिंग स्पीड पण महत्त्वाचा आहे. इंग्रजीसाठी 40 शब्द प्रति मिनिट आणि मराठीसाठी 30 शब्द प्रति मिनिट. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टॅलीचं सर्टिफिकेट बंधनकारक आहे आणि MS एक्सेलचं ज्ञानही हवं. आणि हो, CA ऑफिसमध्ये किंवा शैक्षणिक ऑडिटमध्ये किमान 3 वर्षांच्या अनुभवाची अटही आहे. अर्ज करण्याआधी काही महत्त्वाच्या अटी आहेत ज्या दोन्ही पदांसाठी लागू होतात, त्या एकदा बघून घेऊया.
पहिली आणि महत्त्वाची अट आहे वयाची. अर्ज करण्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत उमेदवाराचं वय 40 वर्षांपेक्षा जास्त नसावं. आणि Junior Clerk पदासाठी एक विशेष गोष्ट आहे, ज्या उमेदवारांनी GDC&A पूर्ण केला आहे, म्हणजे Government Diploma in Cooperation and Accountancy, त्यांना निवड प्रक्रियेत विशेष प्राधान्य दिलं जाईल. चला तर मग आता सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे येऊया, म्हणजे अर्ज नक्की करायचा कसा? अर्ज करण्याची प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आहे. त्यासाठी फक्त चार सोप्या पायऱ्या आहेत. पहिलं, rayatrecruitment.com या वेबसाईटवर जा. दुसरं, अर्ज भरायच्या आधी तुमचा अपडेटेड रेझ्युमे, अनुभवाचे दाखले आणि सगळी शैक्षणिक कागदपत्र स्कॅन करून तयार ठेवा. तिसरं, वेबसाईटवरचा ऑनलाईन फॉर्म व्यवस्थित भरा. आणि चौथी आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी, अपेक्षित पगार म्हणजे सॅलरी एक्सपेक्टेशन रखाण्यात लिहिणं बंधनकारक आहे, हे विसरू नका. एक गोष्ट अगदी स्पष्टपणे लक्षात ठेवा, अर्ज फक्त आणि फक्त ऑनलाईनच स्वीकारले जातील. पोस्टाने किंवा इतर कोणत्याही मार्गाने पाठवलेले अर्ज विचारात घेतले जाणार नाहीत. ही तारीख तुमच्या कॅलेंडरमध्ये लगेच नोंदवून ठेवा. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 7 जानेवारी 2026. या तारखेनंतर अर्ज करता येणार नाही. आता या अर्ज प्रक्रियेतला एक इंटरेस्टिंग भाग म्हणजे तुम्हाला तुमचा अपेक्षित पगार सांगायचा आहे. संस्थेने पगाराचा आकडा दिलेला नाहीये, त्यामुळे तुम्ही तुमच्या पात्रतेनुसार आणि अनुभवानुसार तुम्हाला किती पगार अपेक्षित आहे हे अर्जात नमूद करायचं आहे. आणि हो, काही शेवटच्या पण महत्त्वाच्या सूचना. निवड प्रक्रिया पूर्णपणे संस्थेमार्फतच केली जाईल. जेव्हा मुलाखतीसाठी बोलावतील तेव्हा सगळी मूळ कागदपत्र सोबत घेऊन जायची आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शेवटच्या दिवसाची वाट बघू नका. वेबसाईटवर गर्दी होऊ शकते, त्यामुळे वेळेच्या आत अर्ज भरा. तांत्रिक अडचणी आल्यास संस्था जबाबदार राहणार नाही. तर ही होती रयत शिक्षण संस्थेतील भरतीबद्दलची सविस्तर माहिती. आता प्रश्न हा आहे की तुमच्या करिअरमधला पुढचा टप्पा हाच आहे का? जे उमेदवार ऑडिट क्षेत्रात एक स्थिर आणि सन्माननीय नोकरी शोधत आहेत, त्यांच्यासाठी ही नक्कीच एक मोठी संधी आहे. त्यामुळे जर तुम्ही पात्र असाल तर विचार करा आणि वेळेपूर्वी नक्की अर्ज करा.